नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्ध खोबरं घेतलेलं आहे.
आपण
ही चटणी खलबत्त्यामध्ये वाटून बनवणार आहोत. तुम्ही इथे मिक्सरचा पण वापर करू शकता. इथे मी असे खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून हे खोबरं खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उन्हाळ्यामध्ये भाजी खायचा कंटाळा येतो व डब्यामध्ये भाजी दिली तर ती खराब होते, त्यामुळे तुम्ही अशी खोबऱ्याची चटणी एकदा नक्की ट्राय करून पहा. ही चटणी अतिशय भन्नाट अशी लागते. तुम्ही चपाती भाकरीबरोबर सुद्धाही खाऊ शकता आणि तसंच मुलांच्या टिफिनला पण ही चटणी देऊ शकता. मुलं अगदी आवडीने ही चटणी खातील, कारण शेंगदाण्याची चटणीपेक्षा खोबऱ्याची चटणी खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागते आणि त्यातल्या त्यात ही चटणी खलबत्त्यात बनवलेली आहे, त्यामुळे तर आणखीनच अप्रतिम लागते. इथे तुम्ही पाहू शकता माझं पूर्ण खोबरं छान असं फोडून झालेलं आहे. आता आपल्याला अशाच पद्धतीने ही चटणी वाटून घ्यायची आहे. चटणीला चव येण्यासाठी आपण इथे एक चमचा जिरं घालून घेतलेली आहे. साधारण आठ दहा लसणाच्या पाकळ्या पण घालून घेतलेल्या आहेत. ह्या लसूण आपल्याला या खोबऱ्यामध्ये छान असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. लसूण व जिरे टाकल्यामुळं आपली चटणी जी आहे ती खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागते. इथे मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. तुमचं खोबरं जर पटकन वाटत नसेल तर तुम्ही त्यामध्ये लसूण घालायचा. लसूण घातल्यानंतर हे खोबरं जे आहे ते पटकन वाटलं जातं. आता आपल्याला इथे आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे परत छान असं खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीचा रंग खूप छान असा लालसर आलेला आहे. ही चटणी तुम्ही चपाती भाकरी बरोबर पण खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा वापरू शकता. इथे तुम्ही पाहू शकता आपली मस्त अशी दाणेदार खोबऱ्याची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथे आज आपण अगदी गावरान पद्धतीने ही चटणी बनवलेली आहे. इथे आपली मस्त अशी खोबऱ्याची दाणेदार चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.